आमदार प्रशांत परिचारक यांची वेट अॅण्ड वॉच भूमिका, तर समाधान आवताडेंच्या आमदारकीला लागणार ब्रेक. पंढरपूर मंगळवेढ्यातून राजकीय परिस्थिती पाहिली तर इथं विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे हे भाजपचे उमेदवार असतील असं गृहीत धरूनच राजकीय खेळी सुरू आहे, अशा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल. मतदारसंघामध्ये भगीरथ भालके, प्रशांतराव परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या बऱ्यापैकी होल्ड आहेत. पण आमदार समाधानदादा आवताडे यांना उमेदवारी मिळाली तर प्रशांतराव परिचारक यांनी काय करायचं असाच सवाल आणि राजकीय भीती परिचारकांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाटते. यासाठी मागील काही दिवसांमध्ये कार्यकर्त्यांतून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखे धाडस करून आमदार प्रशांतराव परिचारक यांनी बंडखोरी करावी अशा भावना सध्या सोशल मीडियावर फिरताना दिसत आहेत. आमदार प्रशांत परिचारक हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा सुरू आहे. काल माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रशांतराव परिचारक हे आपली भूमिका स्पष्ट करणार होते. पण राज्यातील विधानसभा निवडणूक पुढे गेल्याने परिचारक यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याचं आमदार प्रशांत परिचारक यांनी जर तुतारीकडून निवडणूक लढवली तर विद्यमान आमदार समाधान आवताडेंच्या आमदारकीला मात्र जोरदार ब्रेक लागणार आहे. गतवेळच्या निवडणुकीत दामाजी कारखाना ताब्यात नसतानाही आमदार आवताडेंना भालकेंनी निवडणुकीत तोंडाला फेस आणला होता. मात्र तो दामाजी कारखाना आता परिचारक भालके या जोडगोळीच्या हातात असल्याने आमदार आवताडेंचे मतदान घटलंय. परिचारक भालके गटाकडून मंगळवेढ्यात जोरदार साखर पेरणी केल्याने आमदार समाधान आवताडे बॅकफूटवर गेलेत.